8 दिवस मी तुमच्याकडे येतोय. मग नंतर म्हणले पत्र देतो, मग पत्रासाठी आलो. तुम्ही काय म्हणले, डायरेक्ट तुम्ही अपील करू शकता. मग माझं म्हणणं काय आहे, अपील तर आम्ही करूच, परंतु तुम्ही त्या समोरच्या बोललं पाहिजे बाबा मग हे कुठं फाईल कुठे गेली, तुम्ही त्याच्यात नोटीस बजावलं पाहिजे का डायरेक्ट तुम्हाला अपीलच करा म्हणते. म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला माहिती अधिकार म्हणलं काय तुम्हाला हेच नाही आहे, काहीच तुम्हाला ते वाटत नाही माहिती अधिकारामधलं, मला असं वाटतंय.
काय म्हणणे सर, एवढे काय कायदा काय माहितीचा अधिकाराचा?
माहिती अधिकार 2005 जो आहे तर त्या नियमामध्ये माहिती माहिती जे ज्यांनी मागितलेली आहे ज्या अर्जदारांनी, तर त्याच्यामध्ये जे जनमाहिती अधिकारी जे आहेत तर ते जनमाहिती अधिकाऱ्यांनी ते 30 दिवसामध्ये समजा माहिती जी काही उपलब्ध माहिती आहे ती समजा काही दिली नाही तर मग आपण प्रथम अपिली अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे आपण अर्ज करू शकतो, अपील करू शकतो. आणि प्रथम अपील अधिकाऱ्याकडे यांच्याकडे जी काही माहितीची सुनावणी झाली तर त्या सुनावणीमध्ये जो काही निर्णय झाला तर तो निर्णयामध्ये जर का त्याच्यामध्ये प्रथम अपील अधिकाऱ्याने काही निर्णय दिला असेल आणि तो जर का आपल्या जो अर्जदार जो आहे, अपिलार्थी जो आहे त्याला जर का तो मान्य नसेल तर त्याला 90 दिवसामध्ये आपले जे राज्य माहिती आयुक्त जे आहेत तर त्यांच्याकडे ते अपील करू शकतात. तर आपल्या ज्या प्रकरणामध्ये आपण जी माहिती आपल्याला आपण जी मागितली तर त्याच्यामध्ये जनमाहिती अधिकाऱ्यांनी जी काही उपलब्ध माहिती आपल्याला दिलेली आहे जी काही त्यांच्याकडे, आणि त्याच्यामध्ये समजा जी काही समजा आपण त्याच्यामध्ये अपील जे काही केलं त्याच्यामध्ये प्रथम अपील, तर त्याच्यामध्ये सुद्धा तो अपील निर्णय झालेला आहे की ती उपलब्ध माहिती द्यावी आपल्याला आणि असा तो निर्णय त्याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे. आणि जनमाहिती अधिकारी असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये उपलब्ध जी माहिती आहे ती आपल्याला दिलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो काही निर्णय आपल्याला मान्य नसेल आपल्या ह्याच्यामध्ये तर आपल्याला त्या ज्या माहिती अधिकार अधिनियमामध्ये 90 दिवसामध्ये आपल्याला जे राज्य माहिती आयुक्त आहेत त्याच्यावर आपण अपील करू शकता. असं त्याच्यामध्ये आपण जेव्हा पूर्वी आपण आला तर तेव्हा मी आपल्याला क्लिअर केलं होता हा विषय. एवढंच या बाबतीत मला बोलता येईल, बाकी काय त्याच्यामध्ये
त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या जे अधिकारी आहेत तुमच्या खालचे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या इकडं फाईल गहाळ झालेली आहे, आम्हाला सापडत नाहीये, भेटत नाहीये, फाईल कुठं गेली सर? तो एक मुद्दाच आहे.
नाही. याच्यामध्ये आता माहिती अधिकाराचा जो अधिनियम आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला जर अपिलार्थी किंवा आपल्याला अर्जदाराला जर काही त्याच्यामध्ये काही निर्णय मान्य नसेल तर त्याच्यामध्ये अपीलची त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे. आणि ही फाईल त्याच्यामध्ये आता आपण जे ऑन रेकॉर्ड किंवा उपलब्ध आपण जे लेखी आपल्याला जे कळवलेलं आहे त्याच्यामध्ये प्रथम अपील अधिकारी जे आहेत त्यांनी उपलब्ध माहिती देण्यात यावी असं त्याच्यामध्ये कळवलेलं आहे त्या आपल्या निर्णयामध्ये.
ह्यांना आता तुम्ही आपण काय लिखित स्वरूपात ह्यांना काय दिलेलं आहे?
काहीच नाही दिलं त्यांनी.
नाही, लिखित स्वरूपामध्ये त्यांना एक आपल्याला माझ्याकडे आहे ती फाईल ती, तर त्या फाईलमध्ये आपल्याला बघता येईल की बाबा लिखित स्वरूपामध्ये आहे की आपल्याकडे दिलेली आहे फाईल ती.
नाही, आमचं म्हणणं काय आहे, मी जेव्हा मी तुमच्याकडे आलो, परत एक माझा अर्ज आहे, त्याच्यावर काय तुम्ही निर्णय हा मला पाहिजे तर ते मी ती माहिती घेतो तिकडे पुढे. जर तुमचं म्हणणं आहे तर मी तसं पुढे जातो, अपील करतो. परंतु मला सुनावणी झाल्यावरती आदेश दिल्यानंतर मी तुम्हाला एक परत अर्ज दिला, त्याच्यावर काहीच मला उत्तर नाही दिलं.
नाही नाही, तेच म्हणतोय मी, आपल्या अपील संदर्भात आपण जी माहिती मागितली होती ती आपल्याला मान्य नाही, बरोबर?
हां.
म्हणजे ती काही कमी मिळाली माहिती.
यांना माहितीच दिली नाही तर मान्य अमान्याचा प्रश्नच येत नाही ना सर.
त्यांना माहिती त्यांना दिलेली आहे, जी काही उपलब्ध माहिती आपल्याकडे आहे ना,
नाही म्हणतात, विचारा.
ते फक्त जी माहिती 15-16ची दिली, आम्हाला 17-18ची माहिती पाहिजे.
रेकॉर्ड आहे ना आपल्याकडं.
तुम्हाला तर फाईलच सापडत नाही, मग तुम्ही ह्याच्यावर काय करणार हा आमचा प्रश्न.
नाही नाही, आता कसं आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे माहिती अधिकारामध्ये आपल्याला जी काही उपलब्ध आहे किंवा अवेलेबल माहिती आहे ती त्याच्या नियमाप्रमाणे आपल्याला देऊ शकतो आपण.
तुम्ही
तर एखादी माहिती आपल्याला उपलब्ध नाही तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काही किंवा आपले जे काही रेकॉर्ड आहे ते त्यांनी बघून ते त्याप्रमाणे ती माहिती दिलेली आहे, जे काही रेकॉर्ड उपलब्ध आहे त्याप्रमाणे.
ज्या वर्षाची माहिती मागवतात पर अख्खा वर्षाची माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही, पूर्ण वर्षाची ती फाईल सापडत नाही.
नाही, त्याच्यामध्ये मला नाही सापडत नाही असं नाही, उपलब्ध जे आहे.
बोल मला म्हणले की बोलले की फाईल सापडत नाही, पण तुम्हाला बोलले फाईल सापडत नाही.
नाही नाही, आपल्याला कसं आहे, आपण आपल्याला जे लेखी जे आपण कळवलेलं आहे त्याच्यामध्ये जी काही उपलब्ध माहिती आहे ती आपल्याला एक काम करूया आपण.
सर, फायलीचा विषय बोला की फाईल कुठं गेली, फाईल का सापडत नाही? आणि ह्यांनी देऊन आता अजून एक 2-4 2-3 महिन्यांनी मला वाटते वर्ष होईल, पूर्ण वर्षभरात हे चक्कर मारतात ते सकाळ संध्याकाळ दुपार शनिवार सोमवार ते शुक्रवार, आणि ती फाईल सापडत नाही. आणि गांभीर्याने घेत नाही का अर्जावर माहितीचे अधिकारी की आपण त्यांना जर टाईम दिलेला आहे त्या टायमिंगमध्ये आपण शोधावा आणि काय आसन ते त्यांना माहिती पुरवावी.
नाही, माहिती अधिकार
वर्ष वर्ष.
नाही, याच्यामध्ये मॅडम कसं आहे की आपल्याला ही माहिती माहिती अधिकार अधिनियमामध्ये जनमाहिती अधिकारी जे आहेत ते माहिती देतात आणि त्याच्यामध्ये प्रथम अपील अधिकारी जे आहेत ते त्यांच्याकडे आपण अपील करतो. प्रथम अपील अधिकारी जे आहेत त्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये त्यांचा जो काही निर्णय किंवा उपलब्ध
सर, तो निर्णय नाही चाललाय, फाईलचं चाललंय की वर्षभरातली फाईल कुठं गेली.
नाही, याच्यामध्ये मला जरा क्लिअर थोडं बघावं लागेल रेकॉर्ड सगळं, बाबा ते वर्षभर.
तुमचं वर्षभराचा रेकॉर्ड त्या वर्षाचं फाईल कुठं गेली हा प्रश्न आहे आता सध्या.
ठीक आहे ना, आपण ही फाईल सापडत नाही हा विषय तुमच्याकडून आला माझ्याकडे, पण ती फाईल
ह्यांच्याकडून नाही, तुमचेच अधिकारी म्हणतात ते खालचे.
तुम्ही ते बोलले तुम्हाला ते ते कांबळे साहेब तुम्हाला फाईल सापडत नाही म्हणून तुम्ही त्याला ते पद बघा, ते तुम्हाला सहीला परत होतं तेव्हा तुम्ही सही नाही केली, पण तुम्ही सही नाही केली तुम्ही.
आणि तुम्हाला लेखी स्वरूपात सुद्धा दिलेलं आहे, फक्त तुम्हाला माहीत सुद्धा आहे, फक्त तुम्हाला सही केली नाही तुम्ही.
मला ते मी 15 फिरलो साहेब सहीला ठेवलेलं आहे.
नाही नाही, त्याच्यामध्ये कसं आहे आता, त्याच्यामध्ये आपण ठीक आहे, आपण त्यांना एक पत्र बाबा जे काय असेल ते रेकॉर्ड शोधण्यासाठी एक पत्र एक तयार करू आपण की बाबा जे काही फाईल तुमची मिळत नसेल तर ती फाईल आपण शोधून सादर करावी त्याबाबत.
त्यांची म्हणजे सर तुम्ही इथं अधिकारी आहात तर म्हणजे तुमचं लक्ष नाहीये का त्यांच्यावर?
की फाईल आपल्या कुठे आहेत, काय आहेत, रेकॉर्ड कुठे आहे, रेकॉर्ड लागतो नाही लागतो.
नाही, याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये काय झालं आहे,
आणि एका एका माहितीच्या अधिकाराला वर्ष वर्ष माहिती नसती.
नाही नाही, याच्यामध्ये बरं का मॅडम, असं आहे, त्यांनी जी माहिती मागितली ती माझ्या माहितीप्रमाणे यापूर्वी हे जो विषय होता आपल्याकडे, जो माहितीचा विषय होता तो साधारणतः 17, 18, 19 या दरम्यानची मागितली, बरोबर आहे ना? तर ते 17, 18, 19चा विषय जो आहे ते आपलं रेकॉर्ड, आपलं जे क्रीडा विभाग जो आहे साधारणतः 2 ते 3 ठिकाणी आपलं शिफ्ट झाला.
मी ऐका सर, मी अपील बी केली असती, परंतु मला आज देतो माहिती होऊन देतो, परत तर मग ते 7 महिने ढकलून गेले.
त्यामुळे साधारण नाही नाही
3 महिन्यानंतर साहेब तिथं अपील सुनावणी, तिथं पत्र चालतं का? राज्यमाता हे काय म्हणतात, आज येतो उद्या येतो, साहेबाची सही घेतो, हे करतो. मग तुम्ही सांगा, 90 तुम्ही काय म्हणले, 90 दिवसांनी तिथं अपील करावं लागते. आता ह्याला जर 7 महिने हे अपील नंतर करता येत नाही, कारण का तुमचेच अधिकारी म्हणले की बाबा आता तुम्हीच काय म्हणले अपील करता येते, पण 9 दिवस झाल्यानंतर अपील करता येत नाही आहे. आता तुम्ही काय म्हणालात, आता देतो माहिती उद्या देतो, परवा देतो, तरवा देतो, ते बी असे म्हणतात. आणि तुम्ही काय म्हणले 2 दिवसांनी 2 दिवसांनी देतो, तुम्ही असे बोलले, त्याच्यात माझे 10 दिवस गेले. मग नंतर म्हणले फाईल सहीला ठेवलं का, सहीला तुमच्या पुढची फाईल तुम्ही सही नाही केली त्या अर्जावरती.
नाही नाही, आपण नाही नाही, याच्यामध्ये काय झालं आहे की आपण माझ्याकडे आता मागच्या दुसऱ्यांदा आला की तसरी थर्ड टाईम आपले, पण आपण जेव्हा फर्स्ट टाईम आला तर त्यावेळेस संबंधित कर्मचाऱ्यांना मी विचारून बाबा ती माहिती दिली का नाही, तर त्यांना माझ्याकडे जे रेकॉर्ड दिलं त्या रेकॉर्डप्रमाणे त्यांच्याकडे जी उपलब्ध माहिती ती आपल्याला दिली असं मी रेकॉर्ड बघितलं ते चेक केल्यानंतर. सेकंड टाईम जेव्हा तुम्ही आला माझ्याकडे तर तेव्हासुद्धा जर उपलब्ध माहिती दिलेली असं दिसून आल्यामुळं फक्त तुम्हाला म्हटलं बाबा ह्या माहिती अधिकार अधिनियमामध्ये त्याच्यामध्ये अपीलचे त्याच्यामध्ये अधिकार आहेत आपल्याला, त्याप्रमाणे आपल्याला, कारण हे कसं आहे की आपल्याकडे जी उपलब्ध माहिती ती त्यांनी देण्याचं दिलेलं आहे आपल्याला. आता ती फाईलचा जो विषय आहे तो मी त्यांना शोधून जी काही समजा लवकरात लवकर आपल्याला देता येईल तेवढं आपण करू त्याच्यामध्ये.
किंवा त्याचं मला पत्र लिहून द्या. आता बघा, आता काय अपील तर करता येणार, कारण का आता झाले 7 महिने, त्याला 90 दिवसात त्याला अपील आत करावं लागते.
बरोबर
आता 90 दिवस झाल्यानंतर अपील करता येत नाही ना, आता 7 महिने झाल्यावरती.
बरोबर.
मग तुम्ही त्यांना नोटीस बजावलं पाहिजे, बाबा फाईल का सापडून कुठं गेल्या. उद्या तुम्हाला ऐकून प्रश्न विचारला की फायली घेऊन तुम्ही काय करणार?
नाही नाही, ठीक आहे ना, बरोबर. नाही ठीक आहे ना आपण
तुम्ही त्यांना असं बोलणार का, फाईल गहाळ झाली, फाईल भेटत नाही, सापडत नाही आहे, आपल्या 3 ठिकाणी इथं होते, आता आपण एकत्र आलेलो आहे, आमच्याकडून उपलब्ध नाही आहे. आयुक्तांनाही असं उत्तर देणार? माहितीचे अधिकारी जो कायद्याने नियम आहे त्या व्यक्तीने जो अर्ज केलेला असतो त्याच्यावर तुम्ही असे उत्तर देता, म्हणजे आयुक्तांनी उत्तर देता.
नाही नाही, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती अधिकाराचे प्रोव्हिजन सांगितलं आपल्याला मी कायदे.
मला प्रोव्हिजन नाही सर, मी फाईलचा विषय म्हणते.
होय ना, मग फाईलचं आपण देऊ ना, ते फाईल शोधण्यासाठी आपण एक पत्र देऊ त्यांना किंवा हां, नाही वर्षभर नाही आहे.
वर्षभरानंतर.
आता मला जस्ट मी आता एप्रिलमध्ये मी आलो इथं पहिल्या आठवड्यामध्ये, पण ठीक आहे, पूर्वीचा थोडा विषय कदाचित त्यांना कधी अर्ज केला त्यांनी ते तपासून त्याप्रमाणे आपल्याला ती माहिती देता येईल किंवा
आपण एप्रिलमध्ये आलात, बरोबर आहे. त्यानंतर आपण असं चौकशी नाही केली का कुठले अर्ज आलेले आहेत, कुणी अर्ज टाकलेत, कुणी माहितीचा अधिकार टाकलेला आहे, काही कंप्लेंट आहेत का, त्याच्यावर आपण काय निर्णय घ्यावा, त्याची चौकशी करावी, त्यांच्यावर काय काय कारवाई, समजा कुठली कारवाईची असेल तर त्याच्यावर कारवाई करावी.
हो, पण नाही, कसं आहे मॅडम, कसं आहे की ऐकून घ्या, ह्याच्यामध्ये माहिती अधिकारामध्ये जे काही माझ्या काळातले जे अपील आले त्याच्यावर मी निर्णय दिलेले आहेत. ऑलरेडी 2 जे अपील होते त्याच्यावर माझे निर्णय झालेले आहेत. आता हे पूर्वीचे जे अपील होते त्याच्यावर त्या त्या जनमाहिती अधिकारी किंवा प्रथम अपील अधिकाऱ्यांनी निर्णय दिलेले आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे हे पेंडिंग असं काही आपल्याकडे काही नाही. त्याच्यामध्ये कुठला अपील अर्ज किंवा जनमाहिती किंवा आमच्याकडचा जो अपील अर्ज जे आहे तो आमच्याकडे कुठला पेंडिंग नाही. फक्त आपल्याला जी उपलब्ध माहिती आहे ती त्या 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 जनमाहिती अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेला आहे. हा एवढा विषय आहे याच्यामध्ये.
बरं, यांना फाईल आपल्याला कधी उपलब्ध होईल आणि ह्यांना काय आपण माहिती पुरवणार लेखी स्वरूपात आणि कधी? कारण जर आपण अपिलेसाठी पुढे जा म्हणता तर अपील काय करावं, कुठल्या बेसवर करावं ह्यांनी?
नाही, ह्याच्यामध्ये त्यांचं अपीलच्या प्रोव्हिजन
तुम्हाला सर असं नाही वाटत का टाळाटाळ खालीच वर्षभरात होती आणि जो 30 दिवसाचा जो अधिकारात तुम्हाला त्यांना टायमिंग पिरियडमध्ये त्यांना द्यायला हवं होतं ते त्याची पूर्ण कायद्याची विल्हेवाट त्याची फार
नाही, बरोबर आहे ना, ते माहिती अगदी बरोबर आहे. ती माहिती ती जनमाहिती अधिकाऱ्यांनी त्यांना द्यावीच लागणार आहे किंवा ती दिली पाहिजे त्यांनी त्या नियमाप्रमाणे. आणि आपण ती फाईल समजा जी काही मिळत नाही तर ती आपण त्यांना पत्र देऊ. तर त्यांनी समजा ठराविक मुद्देमध्ये त्यांनी काही आपल्याला सादर केली नाही तर त्यांना एक नोटीस देऊ आणि संबंधित कोण जे काही जबाबदार आहे त्यासाठी त्याच्यावर आपण नक्की कारवाईसाठी आपण प्रस्तावित करू.
RTI कार्यकर्ता जर एवढा त्रास होतोय म्हणल्यावर तुम्ही सामान्य नागरिकांना किती त्रास सहन करावा लागत असेल आपल्याकडून?
हो. नाही, ह्याच्यामध्ये आमच्याकडं माझ्याकडं वैयक्तिक कुठलं एखादं काम आहे आणि ते झालेलं नाही असं मला दाखवून द्या. मी नक्की त्याच्यामध्ये जे काय असेल ते सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे वैयक्तिक माझ्याबद्दल म्हणजे कुठलं एखादं काम आलं आणि झालेलं नाही माझ्याकडून.
आपली वैयक्तिक म्हणलं तर कार्यालयीन ऑफिस संदर्भात, कार्यालयीन कामासंदर्भातच आपल्यावर आपण बोलू शकतो.
हो.
तुमच्या वैयक्तिक आम्हाला काही याच्याशी देणं घेणं नाही.
नाही नाही, माझा स्वतः माझ्याकडे जे काय आलेलं आहे ते एखादं कुठलं वैयक्तिक म्हणजे प्रथम माझ्याकडं जे काही एखादं काम आलेलं आहे किंवा एखादं ऑफिशियल जे काही एखादं प्रस्ताव आलेला आहे आणि त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही किंवा एखादी माहिती माझ्याकडं अर्ज आलेला आहे आणि त्याच्यावर काही कारवाई झाली नाही, तर अशा ह्याच्यामध्ये मला दाखवून द्यावं त्याच्यामध्ये आपण किंवा त्याच्यामध्ये आपल्याला नक्की काय
आत्ता आपण पुढं काय करणार या गोष्टीवर?
याच्यामध्ये आपण संबंधित याची जी माहिती आहे, ज्यांच्या जी काही माहिती आपल्याकडं यांनी मागितलेली आहे तर त्याच्यामध्ये समजा फाईल हे म्हणतात की बाबा ते फाईल मिळत नाही तर फाईल सादर करण्यासंदर्भात आपण संबंधित जनमाहिती अधिकारी आहेत त्यांना आपण आणि जे कर्मचारी आहेत त्यांना आपण एक लेखी पत्र देऊ, ठराविक मुदत देऊ.
किती दिवसात लेखी पत्राद्वारे?
त्याच्यामध्ये साधारणतः एक 7 दिवसामध्ये सादर करावी म्हणून आपण त्यांना एक पत्र देऊ. 7 दिवसामध्ये त्यांनी काही नाही सादर केली माहिती तर त्यांना एक खुलासा विचारतो त्याचा का सादर केली नाही, आणि नंतर जे काही आपल्या नियमाप्रमाणे जी काही कारवाई आहे पुढची ती त्यांच्यावर प्रस्तावित करू आपण.
ठीक.